अवलंबून असल्याचं त्यांनी सांगितलं. भारतीयांसाठी आज अत्यंत आनंदाची बातमी आहे. भारतातला प्रमुख सण असलेल्या दिवाळीचा समावेश युनेस्कोच्या वारसा यादीत झाला आहे. नवी दिल्लीत लाल किल्ला इथं आज युनेस्कोच्या मानवतेच्या अमूर्त सांस्कृतिक वारशाच्या प्रतिनिधी यादीसंबंधी आंतरसरकारी समितीची विसावी बैठक झाली. त्यात या यादीत दिवाळीचा समावेश अधिकृतपणे करण्याचा निर्णय घेण्यात आला. भारतातर्फे केंद्रीय संस्कृती मंत्री गजेंद्र सिंह शेखावत, वरिष्ठ सनदी अधिकारी यांनी एकशे एकोणपन्नास सदस्य देशांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत या निर्णयाचं स्वागत करत त्याचा स्वीकार केला. दीपोत्सव हा एकता, नवोन्मेष आणि सामाजिक सद्भावनेच्या मूल्यांचा प्रवाह आहे. संस्कृती मंत्रालयानं संगीत नाटक अकादमीच्या माध्यमातून यासाठी नामांकन दाखल केलं होतं. यात देशभरातल्या विविध घटकांचं मतही समाविष्ट होतं.
भारतवासियों के लिए अत्यंत खुशी का विषय है कि हमारी इस परंपरा का, हमारे इस त्योहार का, जो त्योहार सर्वस्पर्शी है, सर्वसमावेशी है, सबके जीवन में रोशनी लाने के संकल्प के साथ में मनाया जाता है, वो त्योहार जो असत्य पर सत्य की विजय का प्रतीक है, जो बुराई पर अच्छाई की विजय का प्रतीक है, ऐसे त्योहार को विश्व धरोहर की सूची में मान्यता की दिया जाना निश्चित रूप से हम सब के लिए अत्यंत प्रसन्नता और सौभाग्य का विषय है.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी युनेस्कोच्या निर्णयाचं स्वागत केलं आहे. आपल्या दृष्टीनं दीपावली सण आपल्या संस्कृती आणि जीवनमूल्यांशी घट्ट जोडलेला आहे. आपल्या संस्कृतीचा गाभा आहे. प्रकाश, सत्य आणि नीतीचं प्रतीक आहे. दीपावलीचा युनेस्कोच्या अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीत समावेश झाल्यानं याची जागतिक ओळख अधिक वृद्धिंगत होईल. प्रभू श्रीरामांच्या आदर्शांनी आपल्याला सदैव मार्गदर्शन मिळत राहो, असं पंतप्रधानांनी शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. परराष्ट्र मंत्रालयासह अनेक मंत्रालयं आणि मान्यवरांनी युनेस्कोच्या निर्णयाचं स्वागत करत आनंद व्यक्त केला आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.